नमस्कार आज आम्ही आसा चांदेल वयता त्या रोडा पेया रस्त्याक कसे उणे पडल्यात हे हंगासर जे असा रस्तो थंय एक व्हडलो वड असा या टनार पे कसे खड्डे पडल्यात ते आणि म्हाका दिसता केन्ना तरी वो ट्रक व ट्रकवाला की बाहेक कसो पडला भीत पडला सकाळी पडला खबर ना जस्ट हा हेटेनसून वतालो आता थंसर असो ट्रक पडत असं दिसला पण फाटल्या दिसांनी अशीच एक बातमी केली की भरपूर मोठे खड्डे पडले आणि खड्ड्यांसून रस्त्यांसून उदीक आले ते असले आणि या उदिक दिसनासल्या कारणान बरेच अपघात जाताले आणि हो पण आता अपघात झाला हासर की गाडी बाय तुम्ही कशी गेल्या ती असे म्हटले होता की सगळे रस्ते सोळीत असतले सगळे रस्ते सारखे करतले पण पळत झाल्यावर रस्त्यांची दुर्दशा ही सरकारची वचनं संबंधित खात्याची वचनं हे वयतात खबर रस्त्या संदर्भात लोक असे म्हणतात की सरकारचा असं जीव घेण प्रकार चालला का की पण हो जो धारगाळच्या चांदेलच्या रोडावर वयतालो ट्रक ट्रक कसं भीतर गेला असे दिसतं की हो ट्रक होंडको चुकवपाक लागून भार भीत सरतालो ड्रायवर आणि तो ट्रक सारखे भीतर गेला ह्या फोडक्यांनी कशी गाडी चलावपची आपला जीव सांभाळप की रस्ते रस्त्या वेले खड्डे सांभाळपचे असा प्रकार जो आता नागझर पासून अशीच ज ही स्थिती सध्या सरकारची धोरणं पोवून लोक मुख्य भैरे जातले आसात आणि आंधळे ज्ञाले असतात त्यात कशी वाहनं चलयतात ते